नमस्कार, प्रियंकाज रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला चमचमीत तर्रीदार मसाला वांगी कशी तयार करायची ते दाखवणार आहे. मसाला कसा तयार करायचा, मसाला 15 दिवस टिकण्यासाठी काय करायचं, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी शेअर केली आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, बेल आयकॉनवर क्लिक करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला वांगी तयार करण्यासाठी आधी आपल्याला वांगे चिरून घ्यायचे आहे. तर आधी आपण वांगे चिरण्यासाठी इथे मी पाव किलो वांगे घेतले. तुम्ही बघू शकता की एकदम ताजे असे मी वांगे घेतलेत, एकदम मीडियम साईजचे हे वांगे आहेत. तुम्ही छोटे मोठे कोणतेही वांगे घेऊ शकता. आता हे वांग्याचे आपल्याला काटे काढून घ्यायचे, म्हणजे काटे काढले की तोंडामध्ये ते लागतसुद्धा नाही. आणि ही भाजी करताना ताजे वांगेच घ्या, म्हणजे ताज्या वांग्यामुळे ही भाजी एकदम टेस्टी लागते. आणि काटे काढताना थोडे सावकाश काढायचे, जेणेकरून तुमच्या हाताला लागणार नाही. असे काटे काढून झाल्यानंतर ह्याचं असं देठ कट करून घ्यायचं. जर तुम्हाला देठ आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता. आणि ह्या वांग्याचे अशी 4 काप करून घ्यायचे. तर हे बघा, वांगं एकदम चांगलं आहे. वांग्याची भाजी करताना तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही असं पूर्ण वांगं कट करून घेऊ शकता किंवा त्या वांग्याचे 4 काप करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता, जर तुम्हाला फोडी आवडत असतील तर. तर ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व वांगे असे कट करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने मी सर्व वांगे असे कट करून घेतले. आता इथे एका बाउलमध्ये मी पाणी घेतले आणि ह्याच्यामध्ये मी चिरलेले वांगे टाकतेय. आधी कट करण्याआधी सुद्धा मी एकदा वांगे धुवून घेतले होते. आता कट केल्यानंतर ज्यावेळेस आपण असं पाण्यामध्ये टाकतो तर ते वांगे काळे पडत नाहीत. आणि अजून एक, असे वांगे पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, म्हणजे वांगे काळे पडत नाहीत, चांगले राहतात. तर आता हे वांगे असेच थोडा वेळ बाजूला ठेवायचे. आपण आता मसाला तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. मसाला भाजताना तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा भाजू शकता किंवा जाडबुडाची कढई घ्या, म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला जाईल. ह्या कढईमध्ये मी आता थोडं तेल टाकले आणि इथे मी अर्धा वाटी खोबऱ्याचे तुकडे घेतले. तुम्ही बघू शकता की या पद्धतीने मी असे तुकडे करून घेतले. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आणि मीडियम फ्लेमवरती तेलावरती हे खोबरं आता लालसर होईपर्यंत चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गॅसवर सुद्धा खोबरं भाजून घेऊ शकता. आता खोबरं छान असं लालसर झालंय. आता हे खोबरं असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचंय. हे बघा, या पद्धतीने मी मिक्सरमध्ये असं खोबरं काढून घेतलंय. आता हे खोबरं असंच मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचंय. आता याच कढईमध्ये आपल्याला पुढचे मसाले भाजून घ्यायचे. तर त्याच तेलामध्ये मी आता इथे अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेत आणि हे शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे भाजत असतानाच इथे मी खडे मसालेसुद्धा टाकले. इथे मी दालचिनी टाकली, विलायची टाकली आहे, लवंग टाकली आहे. खडे मसालेसुद्धा शेंगदाण्यासोबत आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. आता खडे मसाले थोडे जास्त करपतात, त्याच्यामुळे मी आधी खडे मसाले हे थोडे भाजून घेतलेत आणि हे मी मिक्सर जारमध्ये काढून घेते.
असेच आता आपल्याला हे शेंगदाणे चांगले लालसर होऊ द्यायचे. तर तुम्ही बघू शकता की आपले शेंगदाणे पण चांगले भाजून झाले. आता ह्याच तेलामध्ये मी 1 चमचा खसखस टाकली आहे. खसखसमुळे मसाल्याची भाजी दाटसर होते आणि एकदम टेस्टी होते. तर इथे मी पाव किलो वांग्यासाठी जो मसाला लागतोय तो मी तुम्हाला इथे दाखवते आहे. तर पाव किलो वांग्यासाठी इथे मी 1 चमचा खसखस घेतली आहे. तर खसखस पण अशी थोडी लालसर होईपर्यंत आपल्याला तेलावरती चांगली परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की खसखस पण एकदम मस्त अशी भाजून झाली आहे. आता ही खसखस आपल्याला मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्येच थोडं आणखीन तेल टाकायचं आहे आणि इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतलेत आणि हे कांदे आपल्याला मस्त असे लालसर होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. हा मसाला तयार करताना आपण खोबरं, शेंगदाणे, खसखस, कांदा तेलावरती छान परतून घेतोय. तर ज्यावेळेस आपण हा मसाला असा तेलावरती एकदम व्यवस्थित परतून घेतो ना, तर तो मसाला 15 दिवस एकदम चांगला राहतो. तुम्ही जर हा मसाला एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवला आणि फ्रीजमध्ये ठेवला तर हा मसाला 15 दिवस एकदम मस्त राहतो, अजिबात त्याला वास येत नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला हवं त्यावेळेस तुम्ही अशी मस्त तर्रीची मसालेदार भाजी तयार करू शकता. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की कांदा असा मस्त लालसर झालाय. आता गॅस बंद करायचा आणि हा परतून घेतलेला कांदा मिक्सर जारमध्ये काढायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की मिक्सर जारमध्ये मी आधीचे सगळे मसाले मिक्सरला फिरवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये नंतर मी याच्यामध्ये कांदा टाकलाय. ह्याच्यामध्ये आता 1 मूठ इतकी मी ताजी कोथिंबीर टाकली आहे. थोडं याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि मिक्सरला झाकण लावून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी अशी पेस्ट करून घेतली आहे. हे बघा, हाताने मी तुम्हाला दाखवते, एकदम बारीक असं मी मिक्सरला फिरवून घेतलंय. तर हा आपला भाजीचा मसाला तयार आहे. आता आपल्याला भाजी तयार करायची आहे, तर त्याच कढईमध्ये मी आता इथे तेल घेतले. तर्रीची चमचमीत भाजी करतोय त्याच्यामुळे तेल थोडं जास्त लागतं. आता ह्या तेलामध्ये जे आपण वांगे चिरून घेतले होते ते याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे. फ्राय करणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये वांगे टाकले तरी ती भाजी एकदम टेस्टी होते. पण जर तुम्ही असे थोडे वांगे फ्राय करून घेतले तर भाजीची टेस्ट एकदम वाढते, वांगे पटकन शिजल्या जातात. तर हे वांगे मीडियम फ्लेमवरती आपल्याला चांगले परतून घ्यायचे. हे वांगे मी पाण्यातून काढून स्वच्छ पुसून घेतले होते आणि नंतर मी हे तेलामध्ये तळून घेते. तुम्ही जर ही मसाल्याची भाजी तयार करताना असे वांगे थोडे फ्राय करून घेतले, वांगे पटकन शिजतात आणि भाजी एकदम टेस्टी होते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की वांग्याला असे थोडे स्पॉट आले. तर आता हे आपले वांगे तयार आहेत. हे वांगे आता प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच पद्धतीने आपण उरलेले वांगेसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. मी हे वांगे अर्धे अर्धे करून तळून घेतले. जर तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही एकदाच त्याच्यामध्ये वांगे टाकून तळून घेऊ शकता.
तर आता हे सुद्धा वांगे आता तयार आहेत, हे पण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा मोहरी टाकली आहे, तेल गरमच आहे आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये अद्रक आणि लसूण टाकायचे. तर इथे 1 चमचा मी लसूण आणि 1 चमचा अद्रक मी इथे वापरलेला आहे. त्याच्यासोबतच इथे मी 2 तमालपत्र टाकले. हे सर्व आता मीडियम फ्लेमवरती चांगलं परतून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता की हे छान फ्राय झाले. आता हे फ्राय झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जो आपण मिक्सरमध्ये मसाला वाटून घेतला होता तो ह्याच्यामध्ये टाकायचा आणि चमच्याने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर आधी अशी कधीच भाजी केली नसेल, नवीन शिकणारा असतील तर मी इथे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही जर ह्या स्टेप फॉलो केला तर तुमचीसुद्धा भाजी एकदम चमचमीत, मसालेदार आणि एकदम टेस्टी होईल. आता हा मसाला परतून घेत असतानाच इथे मी हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरवी मिरची टाकणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नाही टाकल्या तरी चालेल. तर तुम्ही बघू शकता की आता मसाल्याचा कलर चेंज झाला आहे आणि मसाल्यामध्ये जे आपण खडे मसाले टाकले त्याच्यामुळे पूर्ण किचनमध्ये एकदम घमघमाट सुटला आहे. तर आता हा मसाला चांगला तेलावरती परतून झाला आहे. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी 1 चमचा लाल तिखट टाकले, 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकलाय. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा कांदा लसूण मसाला वापरू शकता किंवा जर तुम्ही घरी मसाला तयार करत असाल तो सुद्धा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. पाव चमचा हळद, 1 चमचा धनेजिरे पूड आणि हे मसाले आता सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर आणखीन थोडी भाजी चमचमीत हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट जास्त टाकू शकता. हे मसाले आपल्याला 2 मिनिट असे चांगले परतून घ्यायचे. असे मसाले परतून घेतले की भाजीला कलर चांगला येतो आणि भाजी एकदम टेस्टी होते. तर आता हे 2 मिनिट मी चांगले परतून घेतले. आता ह्याच्यामध्ये आपण वांगी जे फ्राय करून घेतले ते टाकायचे. एकदा असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स करत असतानाच ह्याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करतानाच तुम्ही भाजीचा कलर बघू शकता, एकदम मस्त अशी मसालेदार आपली भाजी तयार झाली आहे. असं बघतानाच एकदम टेम्पटिंग वाटते. आणि ह्याच्यामध्ये आता गरम पाणी टाकायचं. जेव्हा पण आपण मसाल्याची भाजी तयार करतो त्याच्यामध्ये केव्हाही गरम पाणीच टाकायचं, म्हणजे भाजीला तेल चांगलं उतरतं आणि भाजी एकदम मस्त टेस्टी होते. तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाका. तर इथे साधारण 1 ग्लास मी याच्यामध्ये पाणी टाकले. पाणी गरम असल्यामुळेच भाजीला पटकन उकळी येते आणि उकळी आल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि भाजी चांगली शिजवून घ्यायची. वांगे आपण आधीच फ्राय करून घेतले त्याच्यामुळे भाजी पटकन शिजते. तर हे बघा, झाकण काढलं कीच पूर्ण किचनमध्ये एकदम सुगंध आलाय आणि बघता क्षणी अशी भाजी खावीशी वाटते. तुम्ही साईडला बघू शकता की छान असं तेल उतरले भाजीला. जर असा मसाला तयार करून ठेवला ना तुम्ही फ्रीजमध्ये तर अगदी 10 मिनिटांमध्ये ही अशी चमचमीत तुम्ही भाजी तयार करू शकता. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते, पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. तर आता ही आपली भाजी तयार आहे. मी तुम्हाला एक वांग कट करून दाखवते.
हे बघा, अगदी मस्त असं वांगं आपलं शिजलंय. तर आता ही आपली भाजी तयार आहे. तुम्हाला आता थोडीशी ग्रेव्ही थोडी पातळ वाटत असेल, पण ज्यावेळेस आपण गॅस बंद करू त्यावेळेस ती थोडी आणखीन थिक होते, म्हणजे घट्ट होते आणि अगदी मस्त असं भाजीला तेल उतरले. तर ही भाजी आपली आता तयार आहे. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आणि गरम असतानाच खायला अगदी मस्त लागते. हे बघा, अशीच मी भाजी बाजूला ठेवली होती. तुम्ही बघू शकता की एकदम ग्रेव्ही अशी दाटसर झाली आहे आणि तेल किती कडेला सुटलंय. जर मसाला छान असा फ्राय केला तेलामध्ये आणि सगळ्या जर अशा स्टेप फॉलो केल्या तर अशी एकदम मस्त चमचमीत मसालेदार भाजी होते. आणि तुम्ही बघू शकता की एकदम अशी टेम्पटिंग भाजी दिसतीये. तर आता ही आपली चमचमीत मसाला वांगी तयार आहे. तुम्हाला माझी मसाला वांगी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.